लातूर येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजय घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित गुंडांकडून भर दिवसा अमानुष मारहाण करण्यात आली. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा नव्हे तर शेतकरी, बहुजन आणि युवा शक्तीचा आवाजावर झालेला योजनाबद्ध प्रहार आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत मराठा सेवा मंडळ, संभाजी ब्रिगेड, छावा दल, मराठा महासंघ, शिवमुद्रा संघटना, मराठा परिवार, गोरक्षक संघटना, विद्यार्थी परिषद व कृषी परिषद यांच्या संयुक्त नेतृत्वात प्रचंड आक्रोश आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले.
संघटनेवर अन्याय करणाऱ्या सूरज चव्हाणचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय?
काल जे लातूर इथे आमचे मित्र विजय घाडगे, छावाचे प्रदेश अध्यक्ष, यांच्यावर जे शेतकऱ्यासाठी निवेदन देण्यासाठी ते गेले होते सुनील तटकरे साहेबांना, की त्यांचा मंत्री शेतकऱ्याबद्दल विधानसभेमध्ये प्रश्न विचारत असताना पत्ते जर खेळत असेल आणि निवेदन देताना तिथं काही गुंडांनी निवेदन स्वीकारून बाजूच्या रूममध्ये नेऊन आमचे मित्र विजय घाडगे यांना जी अत्यंत दुर्दैवी मारहाण केली, मारहाण अशी केली की जसं काय पिक्चर स्टाईलमध्ये त्यांना मारत आहे. हा कुठेतरी गुंडगिरीच्या विरुद्ध राष्ट्रवादीचा सूरज चव्हाण हा गुंडगिरीवर एवढे मारहाण करीत आहे. अशा या गुंडाला आम्ही सर्व मराठा संघटना महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही याची त्यांनी नोंद घ्यावी.
संघटनेची सुरुवात आहे. अण्णाभाऊ जावळे असतील, त्यांनी सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा आरक्षणासाठी त्यांनी किती काम केलेले. छावा संघटनेमधून आज जे आपण बघतो, मनोजदादा जरांगे पाटलाचाही इतिहास तिथूनच सुरू झालेला आहे. आणि त्या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयभाऊ घाडगे यांना काल जी काही सूरज चव्हाण छक्क्यानं मारहाण केली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
लोकशाही मार्गाने शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, हे निवेदन देण्यासाठी आणि कृषी मंत्री जे विधान भवनात पत्ते खेळत आहे त्याचा त्या संदर्भात बोलण्यासाठी माननीय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना भेटायला गेलेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी तिथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला अशी जर मारहाण त्या ठिकाणी जर होत असेल राष्ट्रवादीच्या गुंडांकडून तर त्याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करत आहोत. परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा संघटना, जेवढ्या संघटना आहेत परभणी जिल्ह्यातल्या आणि सर्व शेतकऱ्याची पोरं हा मिळून आम्ही सर्वजण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये आज त्यांच्या जेवढे जे जे ज्यांनी ज्यांनी लाथा मारल्या आमच्या सूरज भाऊ चव्हाणला, या सूरज भाऊ चव्हाणना लाथा मारल्यात विजय भाऊ घाडगे यांना, त्या सूरज चव्हाण याच्या आज इथे या ठिकाणी पोस्टरला लाथा मारून आणि सर्व ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस असतील, या सर्व पक्षाचे जे गुंड पळत असतील, जे जे नेते, त्या सर्वांचा निषेध परभणी जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या वतीने आम्ही केलेला आहे.
प्रकरण झालेलं आहे.
घाडगे साहेबाला सूरज चव्हाण छक्क्याने जे मारहाण केली आहे त्याला आम्ही परभणीत कधीही शिरू देणार नाहीत किंवा त्यांना फक्त एवढं लक्षात ठेवा की त्यांना महाराष्ट्रभर कुठेही फिरू नये, नाहीतर मराठा पूर्ण संघटनेचा सामना त्याला करावा लागेल.